आसनगाववरून टिटवाळ्यामध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये नर्सपदावर कार्यरत असलेल्या एकवीस वर्षीय नर्सशी आसनगाव रेल्वे स्टेशनवर छेडछाड टिटवाळ्यातील एका खाजगी रुग्णालय नाईट शिफ्टसाठी जात असताना रेल्वे स्टेशनवरच नर्ससोबत अश्लील वर्तन करून तिच्याशी लगड करण्याचा प्रयत्न एका नराधामाने केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे आसनगाव रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक दोनवर लोकलची वाट पाहत असलेल्या नर्सला अश्लील हावभाव करत तरुणीशी लगड करण्याचा प्रयत्न निलेश अरुण गायकवाड या नराधमाने केल्यामुळे आता महिला रेल्वे स्थानकावरही सुरक्षित नसल्याचे उघड झाले आहे भेदरलेल्या तरुणीने पोलिसांशी संपर्क साधला आणि कल्याण लोहमार्ग पोलिसांनी या नराधमाला बेड्या ठोकल्या ब्युरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज